आंबेडकर तसेच आम्हा स्त्रियांना एक व्यासपीठ मिळवून दिलं, शिक्षणाचा पाया रचला, असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून आजच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या विजयताई पोटे, मेन इन्चार्ज रुपालीताई पाटील आणि त्यांच्या सर्व सहकारी, तसेच महिला आघाडीच्या सर्व महिला पदाधिकारी, कारण आमच्या सगळ्या पदाधिकारी एवढ्यांची नावं घेतलं तर अर्धा तास जाईल, सगळ्या प्रमुख पदाधिकारी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व माझ्या महिला भगिनींनी आणि बंधूंना मानाचा जय महाराष्ट्र. आज ही भाषण करण्याची वेळ नाही आहे, परंतु तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते संक्रांतीच्या, कारण तुम्ही सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहात आणि सर्व लाडक्या बहिणींना खूप खूप संक्रांतीच्या शुभेच्छा आपल्या लाडक्या भावांकडून, एकनाथजी शिंदे साहेबांकडून आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आताच खेळ पैठणीचा चालू होईल आणि त्या खेळ पैठणीच्या त्या कार्यक्रमाचा आनंद आपल्या सर्वांना लुटायचा आहे. परंतु एवढंच सांगेल की ह्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामुळे आपण सर्व महिला एकत्र येतो, विचारांची देवाणघेवाण होते. आत्ताच पोलीस स्टेशनच्या मॅडम आलेल्या आहेत, ते जे महिलांच्या विषयी क्राईम होत आहे त्याबद्दलही आपल्याला माहिती देतील, कारण ती माहिती ऐकणं जास्त गरजेचं असतं. कारण हल्ली आपण बघितलं की आपल्या कल्याणपुरीमुळे जास्त क्राईम वाढलेला आहे, त्याबद्दल सर्वांनी काळजी घेणे गरजेचं आहे. कारण त्या जरी पोलीस स्टेशनच्या पोलीस असला तरी आपण सगळेजण साध्या वेशातले पोलीस आहोत. आपल्या आजूबाजूला काय घडतं हे लक्ष देणं आपली एक साधे वेशातले पोलीस म्हणून आपल्या महिलांची जबाबदारी आहे. कारण क्राईम घडत असताना पोलीस तिथे उपस्थित नसतात, परंतु आपण नागरिक म्हणून तिथे उपस्थित असतो. म्हणून एखाद्या ठिकाणी एखादी दुर्घटना जर घडत असेल तर आपली जबाबदारी तितकीच आहे की वेळीच पोलीस स्टेशनला फोन करणं, आपल्या जे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते असतात त्यांना कळवणं, ही आपली तेवढीच जबाबदारी आहे. जर आपण ही जागरूकता दाखवली तर आपल्या आजूबाजूला होणारे क्राईम नक्की थांबतील आणि महिलांवर होणारे, मुलींवर होणारे अत्याचारही थांबतील, चोरीला आळा बसला जाईल. कारण आपण सगळ्या रणरागिणी आहोत, मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत, आपल्या ती ताकद दुर्गेची ताकद आहे आणि आपण नक्कीच याला आळा घालू शकता. प्रत्येक जण आपल्या सर्वांचे लाडके महेशजी गायकवाड यांची उपस्थिती झालेली आहे, त्यांनाही धन्यवाद देते.
तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
सन्माननीय जनसेवक, सन्माननीय माजी नगरसेवक सन्माननीय महेश दादा गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या.
क्राईम थांबेल, कारण कुठे असं आपल्याला आढळलं एखाद्या मुली.
छेड काढली जाते, कुठे चोरी होत असेल, एखाद्या महिलेवर अन्याय होत असेल, तिथे आपण तिच्या वेळेस जर धावून गेला आणि त्या जो अन्याय करतो त्याला जर आपण पोलीस स्टेशनला पकडून दिला तर कुणी अन्याय अत्याचार कधीच होणार नाही. म्हणून सगळ्यांना सांगते की जागरूकता दाखवा. मला इथं बोलण्याबद्दल मी आयोजकांची आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारी आहे ताई. आणि ज्या कार्यक्रमाचे आणि याच निमित्ताने होम मिनिस्टर व लकी ड्रॉचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपलं देखील सहर्ष हार्दिक, सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय समाजसेविका साईताई सिद्दीकी, आपलंही सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत.
आदरणीय महेश दादा आणि माझ्या ज्या पोलीस खात्यातल्या भगिनी इथे आलेल्या आहेत, या सर्वांना वंदन करून आणि तुम्ही आम्हाला इथे बोलावून हळदी कुंकवाचा मान दिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो. आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हा सर्व महिला भगिनींना एवढंच आवाहन करेन की तुम्ही सर्वांनी पोलिसांना नेहमी सहकार्य केलं पाहिजे. आपल्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास 4 ते 5 लाख लोकसंख्या आहे आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी आणि अंमलदार यांची संख्या जवळपास 125 ते 150 आहे. त्यातील बरेचसे पोलीस कर्मचारी, अधिकारी हे कार्यालयीन कामांमध्ये महत्त्वाचे बंदोबस्त, सिक्युरिटी ड्युटी यासाठी नेमलेले असतात आणि फार कमी प्रमाणामध्ये पोलीस हे पोलीस स्टेशनला दैनंदिन कामकाजासाठी हजर असतात. तर जे दैनंदिन कामकाजासाठी हजर असतात ते 50 ते 60 पोलीस कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या 7 ते 8 लाख लोकसंख्येवर नियंत्रण नाही ठेवू शकत. कारण पोलीस म्हणजे काही शंकराचा तिसरा डोळा नाही आहे, तर आम्ही सुद्धा तुमच्या आमच्यासारखेच एक सामान्य नागरिक सुद्धा आहोत. आम्हाला सुद्धा कुटुंब आहे, आम्हाला सुद्धा आमची मुलं आहेत. तर मी तुम्हाला सर्व नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही ज्या परिसरामध्ये राहता त्या परिसरामध्ये चांगल्या गोष्टींची आम्हाला माहिती देऊ नका, पण तुमच्या आजूबाजूला कुठे काही आक्षेपार्ह दिसत असेल, जिथे काही आक्षेप घ्यावा असं तुम्हाला वाटत असेल, चुकीचं घडत असेल, आपण म्हणतो की शिवाजी जन्माला पण दुसऱ्याच्या घरात, बाजूला काय भांडण चालू आहे, मला काय करायचंय, मी कशाला मध्ये पडू, परत मला पोलीस चौकशीला बोलवतील.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
तर अशी भावना मनामध्ये ठेवू नका. कारण पोलीसमध्ये शंकराचा तिसरा डोळा नाहीये की त्याला सर्व सृष्टीमध्ये काय चाललंय ते समजेल. तर आमचा पोलिसांचा तिसरा डोळा हे तुम्हाला व्हायचं आहे, कारण आम्ही आमच्या परीने खूप प्रयत्न करतोय. आज 26 जानेवारी 2025 पासून आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये प्रत्येक शाळेमध्ये पोलीस काका आणि पोलीस दिदी हा उपक्रम सुरू झालेला आहे. मी स्वतः त्या उपक्रमामध्ये आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये आमच्या पोलिसाचे आणि त्या ज्या महिला दिदी नेमलेल्या आहेत त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तर तुम्हाला कोणालाही काही अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकता. आणि पोलिसांची हेल्पलाईन डायल 112 तुम्हाला माहितीच असेल. माहिती आहे का सर्वांना? डायल 112 नंबर. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल अर्ध्या रात्री तरी तुम्ही डायल 112 वर कॉल करायचा आहे. विदिन 10 मिनिटाच्या आत पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचतील. लक्षात राहील का सर्वांच्या? काय नंबर आहे? व्हेरी गुड, लक्षात ठेवा पुन्हा एकदा. त्याचबरोबर मी तुम्हाला एवढंच म्हणेन की एक माता असते. आज तुम्ही सर्व माता भगिनी इथे जमलेला आहात, तर आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलांवर चांगले संस्कार करण्याची जबाबदारी ही एका आईची असते, एका महिलेची असते. तुम्ही सर्व ते चांगल्या रीतीने पार पाडत असाल यात काही शंकाच नाही, पण आपल्या मुलांवर किती चांगले संस्कार करता येतील हे प्रत्येक माता भगिनीने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपलं मूल वाईट संगतीपासून, वाईट विचारांच्या लोकांपासून कसं लांब राहील याची सर्व पालकांनी खबरदारी घेतली पाहिजे. कारण जेवढी चांगला समाज घडवणं ही आमची पोलिसांची जबाबदारी आहे, तेवढंच एक चांगलं मूल घडवणं ही सर्व पालकांची देखील जबाबदारी आहे. आपल्या मुलावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊ नये, कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह नोंदी त्याच्यावर होऊ नये याची सर्व पालकांनी खात्री करायची आहे. कारण जर तुमच्या मुलावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला तर त्याला भविष्यात साधी झोमॅटोचं पार्सल पोहोचवण्याची पण नोकरी मिळत नाही, हे सर्वांनी लक्षात असू द्या. कारण पोलीस स्टेशनला गुन्हेगारांच्या यादीमध्ये त्याचं नाव समाविष्ट होतं, छोटासा जरी गुन्हा असला तरी. कारण मी पासपोर्ट व्हेरिफिकेशन आणि कॅरेक्टर व्हेरिफिकेशनला काम करते तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटतं की त्या मुलाचा फॉर्म रिजेक्ट करताना, कारण एकदम साधी चूक असते, गुन्हा दाखल होतो. त्यामुळे आपण आपल्या मुलाला या सगळ्या गोष्टींपासून कसं लांब ठेवता येईल याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. मी जास्त काही बोलणार नाही, तुम्हाला कार्यक्रमाला उशीर होईल. तर कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आम्हाला बोलवल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मोठ्या संख्येने असलेले महिला वर्ग, मला वाटतं की वेळेअभावी थोडंच बोलावं. आज समाजामध्ये अनेक ठिकाणी आपण महिलांच्या बाबतीत अनेक त्यांच्या बाबतीत झालेले छळवणूक, अन्याय या गोष्टी आपण पाहत असतो. ते पाहत असताना मला वाटतं की जीवनामध्ये आपण स्त्री म्हणून आलो हे आपलं दुर्भाग्य समजू नका, कारण की या देशाला चालना देण्याचं काम इंदिरा गांधींनी केलंय. या देशातली एक महिला जगाच्या पातळीवर आपला आवाजाचा कंठ गुंजवणारी लता मंगेशकर या देशाने दिलेली आहे. आज सावित्रीबाई फुलेंनी पहिली शिक्षिका म्हणून महिलांना शिक्षणाची वाटचाल निर्माण करून दिलेली आहे. म्हणजे जेवढं पुरुषांचं तेवढं महिलांचं या देशासाठी योगदान आहे. आज जर आपण 350-400 वर्षापूर्वी जर गेलो तर पूर्वी महिलांचं पती वारले तर महिला सती व्हायच्या, आगीत जायच्या. पण ती प्रथा छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाऊ माताने ती मोडीत काढली. त्यांनी आगीत न जाता, त्यांनी सती न होता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले आणि स्वराज्याची निर्मिती झाली. म्हणजे एका महिलेने जर एखादी गोष्ट ठाण मांडली तर ती जगाच्या पातळीवर काही करू शकते. आज जर महिला म्हटलं तर लक्ष्मीचं रूपही आहे, पण जेव्हा अन्याय होतो तेव्हा कालिकाचं रूप घेण्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी म्हणतो. मला वाटतं की आपण आज सुद्धा अनेक महिला कुठेतरी चार भिंतीच्या आड धडपलेल्या आहेत. काही महिला लाजे खातीर, काही महिला भीती खातीर. तर मला वाटतं भीती ही बाळगली नाही पाहिजे. आज जर या कुमावत सारख्या बाई महिला, मुकेताईसारख्या महिला या जर बाहेर असतील तर आपल्यासारख्या महिलांना पुढे नेण्याचं काम या आमच्या शिवसेनेच्या अनेक महिला या ठिकाणी उपस्थित, ते पुढे नेण्याचं काम करते. गोचरेताई त्या ठिकाणी बसलेले आहेत. कधी कोणतंही संकट येवो, एखाद्या महिलेवरती अन्याय हो, या महिला तुटून पडतात. त्यामुळे आपल्याला जेव्हा जेव्हा काय अडचण असेल तेव्हा आपण या शिवसेनेच्या शाखेमध्ये शिवसेनेच्या महिलांना संपर्क साधा. आज भीतीचं वातावरण मनामध्ये ठेवू नका, एवढंच या ठिकाणी सांगेन. आज सुमेधजी हुमणे, मनोजजी बेळमकर असतील, अनेक या ठिकाणी शंकरजी पाटील असतील, या सगळ्यांच्या अथक मेहनतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. अतिशय सुंदर असं कार्य केलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे. त्याबद्दल मी सुमेध हुमणेचा धन्यवाद देतो. सुमेध हुमणे हा नेहमीच सामाजिक कार्य करण्यासाठी तत्पर असतो. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी, एखादी गटर कुठे तुंबलेली असेल त्या ठिकाणी जाऊन ते दुरुस्ती करण्याचं काम करतो. ज्या काही ठिकाणी लाईट गेली असेल त्या ठिकाणी MSCBचा फॉलोअप घेतो. ज्या ठिकाणी पाणी नसेल त्या ठिकाणी पाणी कसं लोकांना मिळेल, ही अशी कामं करणारे आमच्या समाजामधले घटक असलेले शिवसेनेचे पदाधिकारी निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो. आपल्या सगळ्या महिलांना मी आज हळदी कुंकूच्या शुभेच्छा देतो आणि जीवन एकदाच मिळतं, त्यामुळे खुलून जगा असं या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हळदी कुंकवाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या माझे सहकारी छायाताई वाघमारे,
आपले लाडके माजी नगरसेवक महेशजी गायकवाड आपल्याला इथे खास मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या पोलीस भगिनी आणि सर्व माझ्या सहकारी पल्लवी बांदिवडेकर, पुन्हा या सगळ्या ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, बरोबर आहे ना? सगळ्यांना आमंत्रण दिलं, सगळ्यांना बोलवायला गेले गेले 10 दिवसापासून अथक प्रयत्न करतात. अशा ह्या सगळ्या महिला आघाडीच्या पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनींनो आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते सगळे आपल्या पाठीमागे उभे असलेले आपले सगळे बंधू. खरं तर आपली संस्कृती, भारतीय संस्कृती आणि ह्या भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी आपण आपले हे जे सण साजरे करतो त्यातील हा वर्षातील पहिला हळदी कुंकवाचा समारंभ आणि हा आपला खूप आवडता, कारण संस्कृती आपली अशीच आहे का पूर्वी महिलांना एकत्र यायला जमायचं नाही आणि त्या दृष्टीने आपल्याला आपण हे हळदी कुंकवाच्या निमित्तानं एकत्र येतो, विचाराचा आदान प्रदान करतो, काही सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकाला सांगतो आणि त्यातून काही घेऊन आपण घरी जातो, बरोबर ना? काहीतरी चांगले विचार आता आपल्याला पोलीस भगिनींनी सांगितले, चांगले विचार. तुम्ही सगळ्या रणरागिणी आहे, त्यांनी सांगितलं काय 7 लाखाच्या ह्या कल्याण पूर्वेमध्ये, बरोबर आहे ना? एवढी मोठी लोकसंख्या आणि तुटपुंजे आपले पोलीस कर्मचारी. प्रत्येक नागरिकाच्या, प्रत्येक महिलेची आपली जबाबदारी आहे का आपल्या आजूबाजूला काय घडतंय. त्यांनी सांगितलं शिवाजी महाराज जन्माला यावे, शेजारच्या घरात यावे, आपल्याकडे नसावे, बरोबर ना? असं आपण म्हणतो, काही लोक म्हणतात, परंतु आम्हाला वाटतं आमच्याकडे पण शिवाजी महाराज यावा, राजमाता जिजाऊंनी जसं स्वराज्य स्थापनेसाठी, म्हणून आज आपण इथं उभे आहोत. आणि आमच्या शिवसेनेच्या रणरागिणी, खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणायच्या, कोणी किती काय झाली तरी आमच्या ह्या सगळ्या रणरागिणी पुरून उरतात. तसं तुम्ही कधी कुठेही काही प्रसंग घडला नेहमी धावत जाणाऱ्या महिला आघाडी आहे. आपण लोकांसाठी काम करतो. एक उदाहरण द्यायचं, आपले लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, परवाचाच प्रसंग, रस्त्यावरून जाताना त्यांनी एका ऍक्सिडेंट बघितला आणि स्वतःहून उतरले, स्वतःहून गाडी थांबवली, स्वतःहून त्या मुलाला पोलिसांच्या गाडीत बसून सगळं नेतपर्यंत ते तिथे थांबले. मग आपलं कर्तव्य नाही का? आपल्या महिलांचं कर्तव्य नाही का? आपल्या नागरिकांचं म्हणून काही कर्तव्य नाही का? आपलं कधीतरी बघतो कुठेतरी ऍक्सिडेंट कोणाचा झाला असं बघतो आणि आपण निघून जातो. एखाद्या मुलीची छेडछाड झाली, जाऊ दे, करतायत, आपण जातो का पुढे? तुम्ही जर एक बाई गेली त्याच्या पाठीमागे चार बायका धावून नक्की येणार असतात, परंतु आपण सुद्धा पहिल्यांदा तिथे गेलं पाहिजे.
आपणच गेलो नाही तर चार बायका तुमच्या पाठीमागे कशा येतील? तुम्ही एकत्र समजलं जातं सगळ्यांना, या महिला एक धावून गेली तर चार जणी धावून नक्की जातील. म्हणून आपलं जे कर्तव्य आहे समाजाप्रती, आपल्या देशासाठी, तर आपण ते नक्की बजावलं पाहिजे. आपण नक्की 212 क्रमांक नक्कीच लक्षात ठेवा, ठेवाल ना?